नमस्कार मित्रांनो, माझ्या बहिणीचं लग्न जमलं आणि माझ्या बहिणीच्या लग्नामध्ये आम्हाला एकदम हाय क्वालिटीचं आणि बेस्ट फर्निचर द्यायचं आहे. त्याच्यासाठीच आम्ही आलेलो आहेत बीडच्या टॉपच्या शोरूममध्ये, डायमंड टाईल्स रेड ॲपल शोरूममध्ये. क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर आणि इथे भरपूर साऱ्या ऑफर्स पण आहेत. चला बघूया.
अगं ऑफर्स नाही, ऑफरचा बाप आहे बाप. हे बघ, हे दिवाण, हे साईड टेबल आणि वॉर्डरोब कितीला असेल हे?
हे असं ना तरी चाळीस पन्नास हजार रुपयाला.
<laughs> पंचवीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला हे सगळं.
लय भारी. काय फक्त?
थांब थांब थांब, आणखी ऐक ना, ही गादी सात हजार रुपयाची एकदम फ्री.
हा हा.
त्याच्यानंतर हे जे असतं ना हे फिटिंग करण्यासाठी हजार रुपये, ते बी द्यायची गरज नाही.
हा. काय?
तुमच्या घरापर्यंत डिलिव्हरी ही जी आहे ही जे सुद्धा पैसे घेणार नाहीत, हे सुद्धा फ्री.
हा. बापरे, हे तर लयच भारी ऑफर आहे ना.
एक ऑफर सांगितली म्हणजे ऑफरचा बाप का म्हणलं माहिती का?
हा.
तर तुला आणखीन दाखवतो चल. तर ही आता पुढची ऑफर ऐकून हिच्या पायाखालची जमीन तर सरकणारच आहे, पण तुमच्या सुद्धा पाय तुमच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकणार आहे. ऑफर म्हणजे खतरनाक ऑफर आहे. पुढे तुम्हाला दाखवतो ऑफर. तर ह्या ऑफर मध्ये तुम्हाला भेटणार आहे क्वीन साईज बेड, बघू शकता हा बेड. त्याच्यानंतर तुम्हाला मिळणार आहे हा सोफा, सुंदर असा डिझाईन केलेला सोफा. त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे हे वॉर्डरोब. ह्या वॉर्डरोबची क्वालिटी बघू शकता, सगळं जे मटेरियल आहे प्रीमियम क्वालिटीचं मटेरियल. चार माणसं बसून जेवतील असा हा डायनिंग टेबल एकदम काचेचा. त्याच्यानंतर हा सेंटर टेबल तुम्हाला मिळणार आहे.
बापरे, एवढं भारी क्वालिटीचं किती रुपयाला आहे? प्राइस काय या सगळ्यांची?
ह्याची प्राइस तुम्हाला सांगतो मित्रांनो, एकोणपन्नास हजार नऊशे नव्याण्णव रुपये ह्याची किंमत राहणार आहे. प्लस जी मेन ऑफर आहे ती तुम्हाला आणखी सांगायची राहिली, ती सांगतो तुम्हाला. गादीचा एक रुपया द्यायची गरज नाही, सात हजार रुपयाची गादी ही तुम्हाला मिळणार एकदम फ्री. त्याच्यानंतर हे जे फिटिंग चार्जेस असते ते ते फिटिंग चार्जेस द्यायची गरज नाही. प्लस तुम इथून तुमच्या घरापर्यंत ह्याची जी डिलिव्हरी चार्जेस असतील ते सुद्धा फ्री येतात, फ्री फ्री म्हणजे फुकट, काहीच द्यायची गरज नाही. फक्त एकोणपन्नास हजार नऊशे नव्याण्णव रुपये द्यायचे. आणि बघू शकता हा हा एक किंग साईज बेड. असे बेड, सोफा सेट किंवा आणखीन तुम्ही कुठले सामान इथे घ्या, तुम्हाला साठ टक्क्यापर्यंत त्या सामानामध्ये सूट भेटणार आहे. आणि बघू शकता हा हा एक किंग साईज बेड. असे बेड, सोफा सेट किंवा आणखीन तुम्ही कुठले सामान इथे घ्या, तुम्हाला साठ टक्क्यापर्यंत त्या सामानामध्ये सूट भेटणार आहे. हे हायड्रोलिक आहे बघा, हायड्रोलिक एकदम इझी. तुम्ही याच्यात काही तुमचं सामान ठेवू शकता. हे जे सगळं सामान आहे हे एकदम प्रीमियम क्वालिटीचं मित्रांनो, बघू शकता. हे तुमचे कापसाचे, सोयाबीनचे किंवा आणखी कुठले पैसे चोरांपासून जर म्हणजे चोरांपासून तुम्हाला लपवून ठेवायचे, चोराला कोणाच्या बापाला कळलं नाही पाहिजे, तर बघू शकता हे इकडं ह्याच्यामध्ये ठेवू शकता तुम्ही.
आणि हे जे हे जे सगळं आहे सामान, तर ह्या सामानाला तुम्ही तुम्हाला तीन वर्षाची वॉरंटी आहे. प्लस ह्याला वाळी वगैरे काही लागत नाही. हायड्रोलिक ते प्रेशर देऊन हे सगळं जे मटेरियल आहे हे तयार केलेलं मटेरियल आहे, त्याच्यामुळे मटेरियलची गॅरंटी तीन वर्ष वॉरंटी तीन वर्षापर्यंत आहे. त्यामुळे काळजी करायची गरज नाही. या आपल्या डायमंड टाईल्स मध्ये यायचं तुम्हाला रेड ॲपल शोरूम मध्ये आणि इथून हा माल तुम्हाला घेऊन घरी जायचा आहे, आनंद साजरा करायचा आहे. तर आपल्या डायमंड टाईल्स रेड ॲपल मध्ये सोफ्याच्या व्हरायट्या इतक्या येतात, म्हणजे तुम्ही सोफे तर आजपर्यंत बघितले असतील, पण हे जे सोफे आहेत ह्या सोफ्यामध्ये काहीतरी वेगळं आहे वैशिष्ट्य, तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे एक बटन आहे, हे बटन दाबायचं असं, हे असं होतं. पुन्हा महागड हकललं का एकदम आरामात झोपायचं, काही काळजी करायची गरज नाही. दिवाळीत भिजून जा आणि दिवाळीत खायचं प्यायचं आणि मग झोपायचं मस्त पैकी.
आणि झोपायचं.
धन्यवाद. तर बघू शकता तुम्ही डायनिंग टेबल जे आहेत ह्या डायनिंग टेबलवर सुद्धा तुम्हाला साठ टक्क्यापर्यंत डिस्काउंट मिळणार आहे. पटापटा आपल्या घरी वस्तू घेऊन जा, एकदम भारी पाहिजे. बघू शकता माल असंख्य व्हरायटी मध्ये तुम्हाला मिळणार आहे ते. तुम्हाला ऑफिस टेबल जर लागले ऑफिसमध्ये ठेवण्यासाठी तर ऑफिस टेबलची सुद्धा इथं असंख्य अशी व्हरायटी आहे आणि ह्याच्यात सुद्धा तुम्हाला साठ टक्क्यापर्यंत डिस्काउंट आहे. ही ऑफर दहा पंधरा दिवस आहे, पण जर तुम्हाला जर थोडा उशीर बी झाला तरी काय अडचण नाही, बिंदास यायचं आपल्या ह्या शोरूमला आणि ऑफिस टेबल तुम्ही घेऊन जाऊ शकता.
आणि इथे ना तुमच्या बेडरूमसाठी स्पेशल अशा थीम आहेत, म्हणजे तुम्हाला कसा कलर पाहिजे, म्हणजे त्या कलरमध्ये तुम्हाला वॉलड्रॉप, परत बेड प्लस तुमचं ड्रेसिंग टेबल असं येईल वेगवेगळं. म्हणजे डायरेक्ट आपल्याला असं वाटतं आपली रूमच आहे की काय, हे बघू शकता तुम्ही. त्यानंतर इकडं सोफ्याचं पण एवढे एवढे भारी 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 व्हेरिएशन आहेत ना, खूप भारी भारी इथं, म्हणजे खूप सुंदर सुंदर सोफे इथं. इथं तुम्हाला जसे पाहिजे तसं, जसा तुमचा ड्रीम सोफा आहे का तसे सोफे इथं अवेलेबल आहेत. तुम्हाला दिसतच असतील, तुमच्या डोळ्याने बघू शकता किती ब्युटिफुल ब्युटिफुल असे सोफे इथं. तर हे ना खाली त्यांचं फरशीचं शोरूम आहे आणि वरी सेकंड फ्लोअरला रेड ॲपल शोरूम आहे फर्निचरचं. तर पूर्ण शोरूमच एवढं बेस्ट आहे ना, असं वाटतं प्रत्येक वस्तू घ्यावं. तर इकडं बघू शकता, इकडं आहे टेबल वगैरे तुमच्या ऑफिससाठी चेअर किंवा टेबल किंवा चेअर प्लस टेबल, तुम्हाला जसं पाहिजे जे पाहिजे ऑफिससाठी त्या सगळ्या वस्तू फर्निचरच्या मिळतील. हे बघू शकता, हे आहेत बेडरूमचं, तुम्ही बघा हे कलर थीम कशा सेम सेम आहेत.
आणि हे सगळं कुठं बघू शकता, diamond tiles red apple furniture, Jalna road, Anandwadi, Beed.
आणि ही सगळी ऑफर फक्त तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतच आहे. तर लवकर या diamond tiles and red apple furniture शोरूमला. आणि हो, इथे ना तुम्हाला एकदम हाय क्वालिटीचं आणि बेस्ट क्वालिटीचं फर्निचर मिळेल. बीडमधलं एकदम टॉपचं हे रेड ॲपल शोरूम आहे फर्निचरचं स्पेशली. आणि इथं वेगवेगळ्या प्रकारचे सोफे, डायनिंग टेबल्स इकडं बघू शकता. क्वांटिटी आणि क्वालिटी एक नंबर आहे. तुमचं ड्रीम डायनिंग टेबल जसा तुम्हाला पाहिजे सेम तसा मिळून जायला जाईल, कारण इथं तेवढे ऑप्शनच आहेत तुम्हाला. हा नाही आवडला दुसरा, दुसरा नाही आवडला तिसरा, म्हणजे खूप सारे नंतर इथं ना बेडरूम सेट आहे तर वेगवेगळे, लाईक आपली रूम कशी होणार आहे, कशी दिसणार आहे ते आत्ताच इथं तुम्हाला तिथं ते बघूनच तुम्हाला कळेल. तो तिथंच तुमचा बेड, कपाट वगैरे सेम त्याच कलरमध्ये लावलेलं. नक्की एकदा भेट द्या.